लग्नातच नाही, ती कुठल्याही अटायरमध्ये, कुठल्याही कॉस्ट्यूममध्ये ती छानच दिसते. मी क्षितिजसाठी काम करते किंवा ती गौतमी गौतमीसाठी काम करते असं नाही, सगळी मिळून टीमवर्क आहे आणि खूप छान टीम आहे, खूप मजा येते. की मुलांच्या मुलींच्या आयुष्यात असं असतं की आपण स्वप्न कुणासोबत तरी पाहतो आणि ती नंतर ती नाही होत, ती दुसऱ्यासोबत होतात. आपण एखाद्या व्यक्तीवर वर्षानुवर्षे प्रेम करत असतो, गुंतलेलो असतो, तर असं पटकन कुठेतरी अटॅच नाही होतात.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम antarpat या मालिकेच्या सेटवर आहे आणि लग्न कोणाचं आहे तर क्षितिज आणि गौतमीचं. आणि क्षितिज माझ्यासोबत आहे. कसं आहेस?
एकदम एकदम मस्त. तुम्ही?
एकदम मस्त आहे. आणि काय सांगशील की स्वतःचंच लग्न, किती धावपळ चालू आहे की मजा मस्तीही होते?
ॲक्च्युली गेले बरेच दिवस, तीन दिवस आम्ही शूट करतोय, सो प्रचंड धावपळ आहे आणि thanks to weather की त्यांनी खूप साथ दिली. ऊन थोडंसं कमी आहे पावसाळा सुरू झाल्यामुळे, पण ह्या अटायरमध्ये दिवसभर तेरा तेरा चौदा चौदा तास काम करणं टास्क आहे, पण ॲक्च्युली आपलंच नाही, सगळ्यांचाच टास्क आहे. प्रत्येकजण इथे काम करतोय आणि मजा येते, लिटरली मजा येते प्रत्येक ते आतमधलं. आणि सेट जर तुम्ही पाहिला आतमध्ये तर काहीतरी युनिक असं पाहायला मिळणार आहे, जसं की मोठी नथ आहे, पैठणी साड्यांचे पडदे आम्ही लावलेले आहेत, झेंडूची तोरणं, केळीचे खांब.
हा.
सो मजा येते हे सगळं बघायला, म्हणजे डोळे भारावून जातात अगदी एकदम.
पारंपरिक पद्धतीनेच तुम्ही लग्न करताय आणि पारंपरिक लुकच आहे, तर लुक बद्दल काय सांग?
लुक मला हा पर्सनली खूप आवडलेला आहे, माझा आणि गौतमीचा सुद्धा. सो हा फेटा जो तुम्ही पाहताय हा तुम्हाला कदाचित रेडीमेड वाटत असेल, पण तसं नाही आहे, हा बांधलेला फेटा आहे आणि जवळपास हा फेटा बांधायलाच त्यांना सगळं डिझाईन करायला, असेंबल करायला अर्धा ते पाऊण तास लागलेला आहे. त्याच्यामुळे जी काही ती मेहनत आहे प्रत्येकाची ती छान उठून दिसते आणि मला सुद्धा हा फेटा प्रचंड आवडलेला आहे. मी जेव्हा कधी मिररमध्ये स्वतःला पाहतो असं वाटतं की अप्रतिम आहे यार, कमाल आहे.
तेच विचारणार होते की पहिली मालिका आणि पहिल्यांदाच नवरदेव बनतोय, काय फिलिंग्स आहेत मला?
या आधी सिनेमांमध्ये मी नवरदेवाचं केलं होतं, पण मोस्टली सिनेमांमध्ये कसं असतं की छोटं छोटं लावलं लग्नाचं झालं, पण इथे आपल्याला पूर्ण एपिसोड्स करायचे असतात. सो तीन दिवस हा सगळा तामझाम सुरू आहे. सो मजा येते, एक दडपण पण असतं की यार एवढी सगळी माणसं आहेत आणि thanks to Kedar sir, त्यांना माझा लिटरली सॅल्यूट आहे की इतक्या सगळ्या माणसांना घेऊन हे सगळं मॅनेज करणं, छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवणं, सो खरंच खूप मजा येते. तितकीच भीती पण आहे, दडपण पण आहे की यार कसं होईल कसं होईल कसं होईल, पण छान होते. केदार सर आहेत कमाल.
लग्नात गौतमीला पहिल्यांदा पाहिलंस, काय कॉम्प्लिमेंट दिलीस की नाही?
मी तिला डेफिनेटली मी तिला नेहमी म्हणत असतो, म्हणजे लग्नातच नाही, ती कुठल्याही अटायरमध्ये, कुठल्याही कॉस्ट्यूममध्ये ती छानच दिसते. तर ती मला दिसली दिवसभरात कधीही, मी तिला तेच म्हणतो की यार गौतमी इतकं सुंदर असतं का कोणी. तर तिला असं वाटायचं की मी शाळा घेतोय, पण आज तिला खरं कळलं की नाही हा सगळ्यांसमोर बोलतोय म्हणजे हा खरं बोलतोय.
पण काय बोललास तू तिला, कॉम्प्लिमेंट काय दिली?
यार गौतमी इतकं सुंदर असू शकतं का कोणी, किती सुंदर दिसतेस तू.
काय सांगशील, असा जो माहोल आहे घरच्यांचा आणि म्हणजे किती धम्माल मस्ती तुमची ऑफ कॅमेरा चालू
ऑफ कॅमेरा पण आमची बरीच धमाल सुरू असते. अं, एकत्र लंच करणं किंवा संध्याकाळी रश्मी ऑन the way राहते, सो आम्ही जाताना कधी कधी एकत्र जातो. सो मजा येते आणि संपूर्ण टीम जी आहे ती एकंदर आमची अंतरपाटसाठी काम करते. असं मी क्षितिजसाठी काम करते किंवा ती गौतमी गौतमीसाठी काम करते असं नाही, सगळी मिळून टीमवर्क आहे आणि खूप छान टीम आहे, खूप मजा येते.
पण क्षितिजला
म्हणजे मला असं लिटरली जाणवलं नाही की मी ही माझा हा पहिला शो आहे. म्हणजे कुणीही येतं सांभाळून घेतं की हे हे असं करूया, छान वाटेल, आणि डिसाईड करून सगळं डिसाईड करून मस्त होतं. त्यामुळे ही जी काय ती सगळ्यांची मेहनत आहे. सो तुम्ही नक्की पाहत राहा.
गौतमी तर तुला दिसायला आवडलीच आहे, पण क्षितिजला लग्न नाही करायचंय, मग काय होणार आहे आता पुढे?
हो, कारण माझं मी कुठेतरी अडकलेलं आहे दुसऱ्या ठिकाणी. जान्हवीवर माझं जीवापाड प्रेम आहे आणि ही जी काही स्वप्न असतात हे सगळे मी जान्हवीसोबत पाहिलेले असतात. आणि मला वाटतं की अ, बऱ्यापैकी मुलांच्या मुलींच्या आयुष्यात असं असतं की आपण स्वप्न कुणासोबत तरी पाहतो आणि ती नंतर ती नाही होत, ती दुसऱ्यासोबत होतात. सो आपल्याला कुठेतरी असं एक रिअलायझेशन असतं की आपल्याला यार ही व्यक्ती आपल्यात अटॅच नको व्हायला किंवा गुंतून नको राहायला. कारण डेफिनेटली मला माहिती आहे मी जर हिचा आहे तर मी हिचा नाही होऊ शकत, कधीच नाही, म्हणजे मेंटली तर कधीच नाही होणार. सो ते दडपण आहे माझ्याकडे. म्हणून मग माझं असं असतं की नाही, मला तिला सांगायचं की मला हे लग्न मान्य नाहीये आणि तू तुझ्या साईडने सुद्धा सांग की तुला हे लग्न मान्य नाहीये.
पण जान्हवीला आता या लुकमधला काही फोटो वगैरे गेलाय की नाही, काय रिॲक्शन आलेत की नाही?
अं, नाही, जान्हवीला अजून फोटो नाही गेला या लुकमधला अजून तरी.
मग घरी आता रिअल लाईफ घरी गेलाय की नाही?
हो, घरी मी आईला फोटो दाखवला. इनफॅक्ट दीदीला, माझ्या बहिणीला पण पाठवलेलं. तर तिचं चार वर्षाचं बाळ आहे शिवांश म्हणून, तर त्याचा मला फोन आला की मामा तू लग्न करतोयस आणि तू मला सांगितलं नाही, मी बोलणार नाही तुझ्याशी. आणि प्रोमोसुद्धा त्याने पाहिलेला. तर बोलतो की अं, ठीक आहे तू लग्न कर, मला नाही बोलवलंच काही हरकत नाही, पण मामी खूप छान आहे, मामीला त्रास देऊ नकोस.
आता घरी काय चाललंय की आता इकडचं लग्न बघून घरी चाललंय काय लग्न कर आता लवकर लवकर?
नाही, असं नाही का, म्हणजे मी लास्ट इयर कोर्ट मॅरेज करून ठेवलेलं आहे.
हो,
सो आईचं असं आहे की आपण रीतसर करूया, यावर्षी रीतसर करूया. तर माझं असं की थांबा जरा, थांबा, करूया, आरामात करूया, सगळं settle.
मग कधी बघायला भेटणार आहे आम्हाला रीतसर?
Most probably next year.
अजून काय सांगशील की गौतमी आणि तुझे जे आता लग्न झाल्यावर किती बदल होणार आहे तुझ्यात तिच्यामध्ये?
मी प्रयत्न करतोय ॲक्च्युली बदलण्याचा, कुठेतरी रियालिटी ॲक्सेप्ट करण्याचा, पण नाही होत असं. कारण आपले आपण एखाद्या व्यक्तीवर वर्षानुवर्षे प्रेम करत असतो, गुंतलेलो असतो, तर असं पटकन कुठेतरी अटॅच नाही होत आहेत. सो मी कुठेतरी स्टक असेन त्याच्यात. आणि बाकी ट्विस्ट अँड टर्न्स आहेतच जे तुम्हाला सरप्राईज असतील तुमच्यासाठी कदाचित, आणि तुम्ही पाहत राहा, तुम्हाला मजा येईल.
जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील आता?
अ, तुम्ही आमच्यावर भरभरून प्रेम करताय आणि आम्ही नेहमी प्रयत्न करतोय की तुमचं प्रेम आमच्यावरती असंच राहावं. सो हा सगळा तामझाम आम्ही करतोय. हिची, अ, प्रत्येक युनिटचा प्रत्येक माणूस तुमच्यासाठी मेहनत घेतोय. सो पाहत राहा antarpat ही मालिका आमची दररोज संध्याकाळी साडेसात वाजता फक्त आणि फक्त आपल्या कलर्स मराठी वाहिनीवर. Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.